आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार बनवणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात UIDAI ने एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या काळात देशातील प्रत्येक नागरिकांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. बँकिंग पासून मतदार ओळखपत्र, ration card, PAN card, driving licence बनवण्यापर्यंतच्या जवळपास सर्वच कामांसाठी आधार कार्डची आवश्यकता भासतेच. आता तर सरकारकडून अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच आधार कार्ड हे अनिवार्य करण्यात आले आहे. म्हणजेच आधार कार्ड हे आता सर्वांसाठी बंधनकारक करण्यात आलेले आहे. मात्र अनेक लोकांचे आधार कार्ड हरवणे, मोबाईल नंबर लिंक नसणे किंवा मोबाईल नंबर बदलणे, नाव किंवा जन्मतारखेत चुका, स्पेलिंग मिस्टेक व तसेच पत्ता बदलणे किंवा पत्ता चुकीचा असणे अशा एक ना अनेक समस्या असतात. यासाठी मग आधार केंद्रावर किंवा पोस्ट ऑफिसवर हेलपाटे मारावे लागतात. मात्र अशातच देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. आधार कार्ड जारी करणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात UIDAI ने सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. केंद्र सरकारने मोफत म्हणजेच फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करण्याची मुदत पुन्हा एकदा 3 महिन्यांनी वाढवली आहे. सरकारच्या या निर्णयाचा फायदा देशभरातील कोट्यावधी आधार धारकांना मिळणार आहे. केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने या संदर्भात कालच शुक्रवारी म्हणजेच शुक्रवार दिनांक 14 जून 2024 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून म्हणजेच ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून याबद्दलची माहिती सर्व आधार कार्ड धारकांना व देशातील नागरिकांना दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना शनिवार येत्या 14 सप्टेंबर 2024 पर्यंत UIDAI च्या ऑनलाईन पोर्टलवरून मोफत आधार कार्ड अपडेट करता येईल. आधार कार्ड धारकांनो, इकडे लक्ष द्या. महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला मोफत म्हणजे फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.
gov.in वरूनच मिळणार आहे. या ऑनलाईन पोर्टलवरून तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत, मात्र आधार केंद्रावर जाऊन आधार अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील, म्हणजे तुम्हाला फी द्यावी लागणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे जर का तुमचे आधार कार्ड 10 वर्ष जुने, म्हणजेच आधार कार्ड बनवून तुम्हाला 10 वर्ष पूर्ण झाली असतील आणि त्या आधार कार्डला तुम्ही एकदा पण अपडेट केलेले नसेल तर अशा लोकांना आधार कार्ड अपडेट करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आलेले आहे. अन्यथा अशा लोकांना विविध सरकारी योजनांचा व इतर सवलतींचा लाभ मिळणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.